वारकरी संप्रदायातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व, वेदांत आणि संत वाङ्मयाचे गाढे अभ्यासक हरिभक्त परायण डॉक्टर किसन महाराज साखरे यांचं काल रात्री पुण्यात निधन झालं. ते ८९ वर्षांचे होते. प्रकृती बिघडल्यानं डॉक्टर किसन महाराज साखरे यांना 2 दिवसांपूर्वी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांची प्राणज्योत मालवली. आळंदीच्या इंद्रायणी घाट इथं त्यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार होत आहेत. किसन महाराज साखरे यांच्या निधनानं वारकरी संप्रदायाचं मोठं नुकसान झालं आहे. साखरे महाराज यांनी क्षेत्र आळंदीच्या ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे विश्वस्त म्हणून काम पाहिलं होतं. तसंच आळंदी देहू परिसर विकास समितीच्या सुकाणू समितीचे अध्यक्षपद देखील त्यांनी भूषवलं होतं. याशिवाय ग्रंथराज ज्ञानेश्वरीची दृकश्राव्य प्रत त्यांनी प्रकाशित केली आहे. साखरे महाराजांची संस्कृत आणि मराठीतून एकूण 115 ग्रंथ लिहिले आहेत. त्यात सार्थ ज्ञानेश्वरी, सार्थ एकनाथी भागवत, सार्थ तुकाराम महाराज गाथा, सार्थ भगवद्गीता, सार्थ ब्रह्मसूत्र, सार्थ उपनिषद, सोहम योग, ज्ञानेश्वर महाराज चरित्र आदी ग्रंथसंपदा त्यांच्या लेखणीतून साकार झाली. एकूण 500 ताम्रपटांवर त्यांनी ज्ञानेश्वरी प्रकाशित केली आहे. साखरे महाराज यांना महाराष्ट्र सरकारतर्फे 2018मध्ये ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार प्रदान करण्यात आला. टिळक महाराष्ट्र विद्यापीठानं डीलिट या सर्वोच्च पदवीनं त्यांचा सन्मानित केलं होतं.